जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवरा, अगं आज आपण लवकर झोपू म्हणजे मी सकाळी वॉकला जाईन. बायको, का? त्या सटवीनं ब्लॉक केलं वाटतं. नवरा जसा घरी आला तसं बायकोनं त्याला बदडायला सुरुवात केली. बराच मार खाल्ल्यानंतर नवरा म्हणाला, अगं का मारतेस? बायको, शेजारच्या शर्माजींचं त्यांच्या बाजूवालीशी अफेअर सुरू आहे. नवरा, पण तू मला का मारतेस? बायको, दहशत कायम राहिली पाहिजे. आणखी मार पडण्याआधी नवरा पळून गेला. एक गृहस्थ वैतागून सलूनमध्ये जातो. तिथल्या खुर्चीवर स्वतःला जवळजवळ टाकूनच देतो आणि केस कापणाऱ्याला सांगतो, भाऊ केस बारीक करा. सलूनवाला, साहेब किती बारीक करू? गृहस्थ, बायकोच्या हातात येणार नाहीत एवढी करा. घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणावर सुनावणी सुरू असते. आरोपी नवरा न्यायाधीशासमोर गरीब गायीसारखा उभा असतो. न्यायाधीश, तू दहा वर्षापासून तुझ्या बायकोला मारून मुटकून धाकात ठेवलंस, हे खरं आहे का? आरोपी नवरा, साहेब त्याचं असं आहे की. न्यायाधीश, मला स्पष्टीकरण नको, हे सगळं कसं जमवलंस तेवढंच सांग. आरोपी काय समजायचे ते समजला. देव स्वप्नात आला, म्हणाला, तुझे म्हातारपण आले आहे, आता तुला तुझ्या कर्माप्रमाणे आजारपण द्यावे लागेल. पण तुझ्या भक्तीमुळे मी तुला दोन पर्याय देतो. एकतर तुझी स्मरणशक्ती कमी होईल किंवा तुझे हात थरथरतील. मी मित्रांना विचारण्याची परवानगी घेऊन मित्रांना विचारले. त्यांनी एक मताने हात थरथरणे मागण्याचा सल्ला दिला. म्हणाले, तुझ्या ग्लासातून अर्धा पेग खाली पडला तरी चालेल, पण बाटी बाटली कुठे ठेवली आहे तेच आठवलं नाही तर वाट लागेल. कुणाच्या घरी जायचं म्हणलं तरी अवघड झालंय. शिल्लक राहिलेली दिवाळी जबरदस्ती संपवायला बघतायत. अरे घे, लाजू नको. पक्या, आज मी आनंदी होता होता टेन्शनमध्ये आलो यार. गण्या, काय रे, काय झालं? पक्या, आज मी धुलिवंदनासाठी जुना शर्ट काढला आणि त्यात नेमकी एक पाचशे रुपयाची नोट सापडली. नवी नव्हे, जुनी. नवरा, मी नाही, तूच उधळपट्टी करतेस मेकअपच्या सामानावर. दरवर्षी दोन किलो लिपस्टिक लिपस्टिकचा फडशा पाडतेस. बायको, हो का? पण त्यातली अर्ध्यापेक्षा जास्त तुमच्या पोटातच जाते की. नवरा, रोज तीच तीच वांग्याची भाजी. तुला माहीत आहे का, वांगी खाल्ल्यामुळे माणूस पुढच्या जन्मी गाढव होतो. बायको, याचा विचार तुम्ही गेल्या जन्मीच करायला हवा होता. नवरा, सखे, मी तुला नवीन साडी आणू का बनारसची? यात्रा करून आणू? बायको, गडे, तुम्ही मला बनारसला घेऊन चला, नाही तर तिथं बनारसी साड्या स्वस्त मिळतात. नवरा, महागाई, बेकारी, कंटाळलोय मज या गोष्टीला. असं वाटतंय निघून जावं तप करायला हिमालयात. बायको, फालतू कारण शोधू नका पळायला, मग घरातली कामं कोण करणार? मोना, जास्त पिऊ नका, लवकर घरी या. नवरा, तुला कसं कळालं मी प्यायला आलोय ते? मोना, किचनमधून एक ग्लास चोरीला गेलाय म्हणून म्हटलं. पिंकी शेजारच्या मोनाला म्हणते, माझ्या घरात कशाचीच कमी नाही. मोना मोना पिंकीला म्हणते, अगं ये, तू एकदा डीमार्टला जाऊन ये, मग कळेल तुझ्या घरात काय काय नाही ते. मित्राचा अपघात झाला म्हणून त्याला सगळ्या मित्रांनी हॉस्पिटलमध्ये नेलं. आता अपघात झालेला एकटाच घरी आला आणि बाकीचे हरामी मित्र तिथल्या नर्समुळे अजून घरी नाही आले. बर, मी काय म्हणतो, एखाद्या पोरीच्या मनात घर करायचं तर त्यासाठी किती वाळू, विटा, खडी, सिमेंट कोणी सांगेल का?
मित्राचा अपघात झाला म्हणून त्याला सगळ्या मित्रांनी हॉस्पिटलमध्ये नेलं. आता अपघात झालेला एकटाच घरी आला आणि बाकीचे हरामी मित्र तिथल्या नर्समुळे अजून घरी नाही आले. एक कासव गोगलगाईला थप्पड मारून पळून जातं. गोगलगाय पोलीस स्टेशनमध्ये जाते. पोलीस विचारतो, नेमकं काय झालं सांगाल का? गोगलगाय, सगळी घटना एवढ्या वेगाने घडली की काही कळलंच नाही. आम्ही सैराट होण्याअगोदरच आई वडिलांच्या इच्छेनुसार लग्न केलं. त्यामुळेच आम्हाला आर्ची नाही तर मिरची मिळाली. सर्व अरेंज मॅरेज वाल्यांना समर्पित. काल नेट बंद होतं म्हणून रात्री आठ वाजता जेवण झाल्यावर लगेच झोप आली. घरच्यांनी उचलून दवाखान्यात नेलं. म्हणे आमचा पोरगा रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागतो, आज बेशुद्ध का झाला? काळू, काय बाळू, एवढं पत्र पाठवूनही शेवटी माझ्या लग्नाला तू नाही आलास. बाळू, अरे तुझे पत्र मला मिळालेच नाही. काळू, पण मी पत्रात लिहिलं होतं ना की पत्र मिळालं नाही तरी लग्नाला अवश्य यावे. पप्पूची बायको, माझे मिस्टर तीन दिवसापूर्वी गिरणीवर दळण दळायला आणायला गेले होते, अजून परत आले नाहीत. इन्स्पेक्टर, मग तुम्ही तीन दिवस काय करत होता? बाई, पहिल्या दिवशी इडली, दुसऱ्या दिवशी पोहे, तिसऱ्या दिवशी थालीपीठ केलं. शेवटी आज घरातली सगळी पीठं संपली म्हणून कंटाळून तुमच्याकडे आले. बंड्या, डार्लिंग तू दिवसेंदिवस जास्तच सुंदर दिसायला लागलीस. बायको आनंदाने, तुम्हाला कसं कळलं? बंड्या, तुला बघून भाकरीही करपायला लागल्यात. दोन दिवस झालं बंड्याची बायको खुश आहे आणि अर्थात बंड्याही.